नमस्कार, मी सई तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या Nagpur ताडोबा सिरीजच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या व्हिडिओत आपण बघितलेलं आमची सेकंड safari, आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये राहिलो आणि इकडचं लोकल क्युझिनचं एक छोटंसं स्नीक पीक. पण ह्या व्हिडिओत तुम्हाला ह्या इकडच्या लोकल व्हिडिओचं फुल डिटेल्ड एक छोटासा पार्ट असणार आहे. आमचा शेवटची safari असणार आहे, त्याच्यात काय काय बघितलं, काय काय झालं. Stay tuned for the entire video आणि here it goes.
Hello sir, hello ma'am, good afternoon. माझं नाव मनोज भलावे आणि इथं मी म्हणजे Maharashtra इथं काम करतो अग्रझरी झोनला. तर जिथं आपण safari करतो अग्रझरी झोनला, हा ताडोबातला कसं आहे ना फॉरेस्ट ॲक्च्युली कसं सर्वात मतलब नॅचरल फॉरेस्ट म्हणून आणि सर्वात जास्त डेन्स की या भागाला 75% म्हटलं तर इकडच्या भागाला म्हणून पूर्ण कसं बांबू फॉरेस्ट आणि टायगरला सुद्धा कसं बांबूचा फॉरेस्ट म्हटलं तर त्यांना पण खूप कसं आवडतं त्यांना, कारण एक तर बांबूमुळं थंडा आणि एक तर गारवा असतो ना, त्याच्यामुळे जास्त टायगर फिरतात बांबू खाली. पण जसं आपण नॉर्मली जर बघत असतो की सकाळच्या safari ला कसं ॲक्च्युली टायगरचं कसं मुवमेंट म्हणजे खूप जास्त असते, तर त्यांचा एक तर चालण्याचा मुवमेंट किंवा शिकारीचा वेळ किंवा टेरिटरी मार्किंगला कसं पण फिरत असतात. पण आता हेच आपण आता ॲक्च्युली दुपारचं जर आपण वेळ पकडला तर होऊ शकते टायगर तर कुठे झोपलेला असणार किंवा कुठे पण बसलेला असणार, कारण दुपारला ॲक्च्युली टायगर कसं तितका ॲक्टिव्ह नसतो. आणि एक तर सर्व प्राण्यापैकी म्हटलं तर टायगर एक असा प्राणी आहे की सर्वात जास्त आळशी असतात. एकंदरीत कुठे एका ठिकाणी झोपलेला असणार तर झोपून असेल किंवा कुठे बसलेला असणार तर बसून असणार. तरी आपण म्हणून ट्राय करूया, कारण चांगला जर पाऊस पण पडला आणि एक तर चांगला तर लाईट पण निघालेली आहे, त्याच्यामुळे होऊ शकते शक्यता की एक तर टायगर पण स्पॉट होऊ शकतो किंवा लेपर्ड. आणि तसंच बघा म्हणून की wildlife मध्ये काय असते, प्रत्येक टायगरचं म्हणतात एरिया त्यांचं कसं ठरलेलं असते. जसं एका फिमेल टायगरचा एरिया जसं पकडला तर मॅक्झिमम कसं 15 ते 20 किलोमीटरचा एरिया असतो एका टायगरचा एरिया. म्हणजे त्यांच्या कसं ॲक्च्युली त्यांच्या होम रेंज असतो छोटासा एरिया की तितक्याच भागामध्ये ते फिरून ते शिकारी करत असतात. पण मेलचं तसं नसतं मॅडम, मेल आज इकडे असणार उद्या तिकडे असणार, तर कसं त्यांचा एरिया म्हणजे फिमेलपेक्षा खूप मोठा एरिया असतो त्यांचा, केवळ 45 ते 50 किलोमीटरच्या वरच असणार. आणि एका मेलच्या टेरिटरीमध्ये म्हटलं तर साधारणतः कसं 3 ते 4 फिमेल असतात. मग बा प्रत्येक safari मध्ये कसं आहे ना, मेल टायगर मिळणं म्हणजे खूपच अवघड आहे. सर्वात जास्त जर सायटिंग झालं तर फिमेलच. आणि आता यावर्षी तुम्ही बघा मॅडम की जितकं पण आता आपल्याकडे समोरचे गेट आहे अगरझरी किंवा देवाळा आडेगाव, यावर्षी म्हणून प्रत्येकानं कसं आता छोटी छोटी पिल्लं म्हणा टायगर्सला वगैरे. आणि या झोनला आता सर्वात छोटी पिल्लं म्हटलं तर जे आता तुम्हाला छोटी मधून नावचे जे टायगर आहेत तिला सर्वात छोटी पिल्लं आहे म्हणा दुसरा त्या छोटे. आता तिच्या एक एरिया कसं गेट बाजूचा जे एरिया पूर्ण म्हणा आंबेझरी म्हणा किंवा जे गेटचा साईडचा एरिया आहे तर तिकडच्या भागाला जास्त असं फिरत असते ती. आता आता हा 15 दिवसात आपल्या कंटिन्यू रेग्युलर आपल्याकडे सायटिंग चालू होतं. आता आता परवाला वगैरे म्हणजे तिकडे कसं क्रॉस करून ते पलीकडे गेले म्हणा तेवढ्या साईडला, पण त्यांच्याकडे ते पण कधी काय क्रॉस करून येऊ शकते काय सांगता येत नाही जसं.
आम्ही आता खूप म्हणजे फिरतोय शोधत वाघांना, पण I think ते रेस्ट करतायत. आणि आज खरं गोल्डन आवर, सन, सूर्य खूप चांगलाच बाहेर आलाय. आम्ही आता फिरतोय, आम्ही खूपसा एरिया कव्हर केलाय ह्या पार्कचा. सूर्य बाहेर आलाय, चांगलं सनलाईट आहे, बट I think वाघांचा मूड नाहीये बाहेर यायचा. ते संध्याकाळी बाहेर येऊ पण शकतात, पण आम्हाला तरी अजून सायटिंग झालेली नाही आणि ही आमची शेवटची safari आहे. So I am just keeping my fingers crossed का दिसू दे आज प्लीज, कारण का त्याच्यासाठी चालू आहे. दिसली आहे आम्हाला मधू आणि तिची पिल्लं, पण आम्हाला असं थोडं क्लोज त्याचं एक्सपिरियन्स झाला असता तर अजून मजा आली असती. असं नाही का आम्ही खुश नाही आहोत, we are really happy. आम्हाला 4 टायगर्स एकत्र दिसले, एक मम्मा आणि कब्स, बट स्टील ये दिल मांगे मोर बोलतो ना, तसा भाग झाला आमचा. So we are waiting for it. पण क्लिअरिटी पण नव्हती ना कॅमेराची, म्हणजे कॅमेरात ते कॅप्चर नाही करता आलं तुमच्यासाठी. आम्ही तर मन भरून बघितलेलं आहे, जितकं आम्हाला जमलंय तितकं आम्ही कॅप्चर केलेलं आहे. फुटेजेस थोडेसे ब्लरी असू शकतात किंवा क्लिअरिटी कमी असू शकते, बट आम्हाला जितकं जमलंय तितकं आम्ही तुमच्यासाठी कॅप्चर करायचा खूप प्रयत्न केलेला आहे. So let's keep our fingers crossed and let's see अजून काय दिसतंय का. So I am waiting. मी आताच तुम्हाला बोलले का आम्हाला टायगर दिसला नाहीये, बट त्याच्यासारखाच एक डेंजरस प्राणी आम्हाला दिसलाय, वाईल्ड बोर, आणि त्याची सायटिंग झालेली आहे. He is number 2 dangerous मधला, टायगर नंतर ॲनिमल किंगडम मधला खतरनाक प्राणी. आणि इतक्या जवळ आहे, इतक्या प्रॉक्सिमिटी इतकी जवळ आहे ना त्याच्यासोबत आमची, का मी एकदम हळूहळू बोलते. सो तुम्हाला त्याचे शॉर्ट्स दाखवते. छोटा आहे, फुल्ली ग्रोन नाही आहे, म्हणून एवढं डेंजरस नाही आहे, पण तरी त्यांच्यात खूप ताकद असते. So let me see. हे जे आपण रानभाज्या बोलतो ना, वाईल्ड मशरूम्स, हे आहेत ते. ह्या इकडे जे फॉरेस्ट मध्ये जे गाईड लोक आहेत त्यांना असंच संध्याकाळचं फिरता फिरता हे एवढं, this is just one packet, असे 4-5 पॅकेट त्या लोकांनी कलेक्ट केलेले आहेत. ह्याची तुम्ही घरी जाऊन भाजी बनवणार आज. अरे वा, मस्त आहे. ॲक्च्युअल रानभाज्या ह्या आपण लावत नाही काय नाही, स्वतःहून उगवतात.
किती चांगला आहे.
थोडं थोडं.
फेस आहे ना आपल्याकडे. आहे मला फेस आहे मला.
हळूहळू. आम्हाला दिसलाय the king of the jungle. म्हणजे एवढ्या बोलतात ना, एवढ्या प्रयत्नांनंतर, एवढ्या वेट नंतर there it is. म्हणजे my face is saying it all. मला ना जस्ट एन्जॉय करायचं त्याला. He is like just there. ह्याचं नाव काय आहे? We are finally seeing Shambhu, the biggest.
येते पाहिजे चालत येते खाली पाय, खाली तिकडे.
Huh? There is one more tigress.
पाहिजे तिकडे पाय समोर.
I'm overwhelmed with the emotions right now. Happiness. Good. Let me just look at him now. Hi, तुम्ही माझी एक्साइटमेंट बघितलीच असेल. एवढ्या मस्त सायटिंग नंतर आम्ही खूप म्हणजे एन्जॉय केलं ती सायटिंग. त्याच्यानंतर तो उठून त्यांनी फुल वॉक दिला, जो आम्ही तुमच्यासाठी कव्हर केला आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल. सो ते सगळं झाल्यावर आमचं ॲड्रेनल रश खूप हाय होतं, म्हणून तेव्हा आम्हाला काही जाणवलं नाही. पण आज सकाळपासून we are just going on, going on, safari shoot safari. आम्ही परत येऊन we just drop, आम्ही झोपलो अक्षरशः एक अर्धा एक तास आणि मग आम्हाला इकडे डिनरचं शूट करायला यायचं होतं. सो आता दुपारी जसं आम्ही तुम्हाला दाखवलं लंचचं, आता तुम्हाला डिटेल्ड इकडचं जेवणाचं आम्ही एक छोटंसं लुक देणार आहोत, का कसं आहे काय नाही. आपलं जेवण इकडे आलेलं आहे आणि आजचं फुल स्प्रेड खानदेशी जेवण आहे, ऑथेंटिक Nagpur चं, देशावरचं जे आपण बोलतो ते आहे. फक्त एकच डिफरंट आहे इकडे, ते आहे सूप. ॲक्च्युली आम्हा सगळ्यांना थोडीशी सर्दी झालेली आहे इकडे, तर आजचं सूप आहे लेमन कोरिअँडर. तुम्ही बोलाल का एकदम वॉटरी आहे, but that's medicinal for us.
Soup is lemon coriander. आणि आता हा स्प्रेड खूप इंटरेस्टिंग आहे, let me tell you. इकडे आहे सावजी चिकन, बरबटी आलू. बरबटी म्हणजे इकडे ते बीन्स ना बरबटी बोलतात. रस्सेवाले बैंगन, इकडचे हे बैंगन लोकल बैंगन आहेत. सो they insisted का we try. आणि दाल तडका, राईस, स्टीम्ड राईस आहे. फुलके, ह्यांचे फुलके इतके मस्त ना, असे एकदम छोटे छोटेसे असतात आणि एकदम फुललेले असतात. प्रत्येक एक एक फुलका ह्यांचा फुललेला असतो. सॅलेड आणि पापड. हां, स्वीटमध्ये राईस खीर आहे. So rice kheer is something I love. So आता मी थोडं थोडंसं जेवण घेते माझ्या प्लेटमध्ये and let's try the Khandeshi meal. So मी पहिलं सुरू करणार आहे बैंगन. व्हेरी फ्रँकली स्पीकिंग, मला बैंगन, that's aubergines or brinjal, मला अजिबात आवडत नाही. बट they have insisted का I must try this. हे बरबटा आलू जे आहेत हे मला बीन्स, ओके, आपले नॉर्मल जे बीन्स असतात, फ्रेंच बीन्स, त्याला हे लोक बरबटा आलू बोलतात. मला हे नाव खूप असं इंटरेस्टिंगपेक्षा वेगळं वाटलं. So I try this. आम्हाला बीन्स पण आवडतात आणि मला बटाटा तर खूप आवडतो. थोडंसं आता Nagpur साईडला आलो आहे आणि सावजी चिकन नाही खाल्लं कसं होऊ शकतं? So I just take a small piece for myself. आणि थोडंसं तो जो काळा मसाला बोलतो आपण, सावजी काळा मसाला, दिस. लोकांचं मिसकन्सेप्शन असतं का सावजी हे खूप तिखट असतं. ऑफकोर्स तिखट असतं, बट ते फ्लेवरफुल असतं, कारण का त्याच्यात खूपसे गरम मसाले असतात आणि सुकं खोबरं असतं, कांदा असतं, ज्याला खूप चांगलं भाजलं जातं. सो ते तिखट असलं तरी ते खूप फ्लेवरफुल असतं. मी एक स्वतःसाठी फुलका घेते. राईस मी थोड्या नंतर ट्राय करीन, बट ॲज ऑफ नाव. आणि हां, थोडंसं सॅलड घेते मी. How can I forget? कांदा, ओके, थोडीशी काकडी, टमॅटो, लिंब, सावजी बरोबर लिंब खूप चांगलं जातं, आणि थोडंसं गाजर. So this is my salad. आणि आता मी ट्राय करणार आहे माझं जेवण आणि मी पीसफुली तुम्हाला दाखवल्यावर खाणार आहे. So I can't just wait to gorge in. जेवण सुरू करायच्या पहिलं हे जे आमच्या सर्दीसाठी खास इकडचे जे रिसॉर्टवाले आहेत, या जंगल कॅम्पवाले जे आहेत, ते इतके हॉस्पिटेबल आहेत का आम्हाला सर्दी झाली आहे तर त्यांनी खास सूप असतंच दररोजच्या बफेत, पण त्यांनी आज ते लेमन कोरिअँडर सूप बनवून घेतलं आमच्यासाठी. So this is like a medicine.
टेस्टी मेडिसिन आहे, टेस्टी मेडिसिनसारखंच आहे. लिंबामुळे आंबट लागतंय मस्त आणि कोरिअँडर तर माझा फेवरेट आहे, तर त्याचं फ्लेवर अमेझिंग आहे. मला ना आता थांबता नाही येत आहे. हे जेवण इतकं टेम्पटिंग आहे ना का मी हे सूप थोड्या वेळानंतर परत पिईन, पण बिफोर that मी तुम्हाला हे सगळं टेस्टी टेस्टी जे खानदेशी स्प्रेड आपल्यासाठी आज त्या लोकांनी स्पेशली अरेंज केलेला आहे तो आपण ट्राय करूया. सो ही चपाती you can see अशीच मोडते. मी सर्वात पहिलं हे वांगं ट्राय करणार आहे, रस्सेवाला बैंगन जे बोलतात. हा जो फुलका आहे हा असा दोन ह्याच्यात म्हणजे तीन बोटानेच तुटतो एका हातात. मी आता हे बैंगन ट्राय करते, रस्सेवाला बैंगन. मला बैंगन फ्रँकली स्पीकिंग अजिबात आवडत नाही, पण हे देसी बैंगन ह्याचं चवच वेगळी आहे. म्हणजे एक ते वेगळं पिक्युलर टेस्ट असते ना बैंगनची, ती अजिबात येत नाही आहे. सो मी आज बैंगन खाणार आहे. नेक्स्ट येतं आपलं आलू. सो बीन्स आणि आलू. प्रत्येक डिशची एक चव जी आहे ना ती वेगवेगळी आहे. वांग वेगळं, बरबटी आलू वेगळं, आणि त्याचे फ्रेश व्हेजिटेबल्स बोलतात ना, ऑर्गॅनिक टाईप्स, त्याची तर मग ते फ्रेशनेसचं चव वेगळंच येते. म्हणजे इन्ग्रेडियंट्स फ्रेश आहेत, लोकली ग्रोन आहेत. I think जास्ती केमिकल्स वगैरे न वापरता ह्याला उगवलेलं आहे. सो आणि त्यांचं मेकिंग तर काय, Khandeshi food I any which ways like. मी खूप जागा ट्राय केलेलं आहे. फायनली सावजी चिकन, चिकन थोडीशी तोडून, मी जस्ट तुम्हाला बोलली का सावजी फूड तिखट असतं वगैरे, हे मिसकन्सेप्शन आहे, असू पण शकतं, पण इकडे it's bursting with flavours. म्हणजे चविष्ट बोलतात ना ज्या गोष्टीला, ती चिकन पण फ्रोझन नाही आहे. I think fresh आजच फ्रेश चिकन जे बोलतो, फ्रोझन नाही, ती आहे. मसाले इतके मस्त तेलात सौते केलेले आहेत. प्रत्येक घासासोबत मला 2-3 नवीन मसाले, 2-3 नवीन इन्ग्रेडियंट्सचं असं फ्लेवर हिट करते आणि अजिबात तिखट नाही आहे. It's like amazing. हे jungle camp, Tadoba jungle camp, the people, the stay, food, like मी एकदम बोलतात ना भारावून गेली आहे त्यांची हॉस्पिटॅलिटी बघून. ते जे त्या जितक्या प्रेमाने आपल्याला खाऊ घालतात ना, ते पण बोलतात ना it's like commendable आहे. सो आता आम्ही आमचं जेवण एन्जॉय करतो. माझी खीर आहे इकडे, ही मी सगळं झाल्यावर खाणार आहे, बट फक्त तुमच्यासाठी मी थोडीशी ट्राय पण करते. ही यांची राईस खीर जी खूप टेम्पटिंग वाटते, ही टेस्ट करणार आहे. आणि ती खाता खाता मला तुम्हाला हे सांगायचं आहे का तुम्ही लोक माझ्या व्हिडिओजना खूप प्रेम देत आहे, इतके व्ह्यूज येत आहेत, लाईक्स येत आहेत, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोचत आहेत. मी आणि माझी टीम खूप खूप खुश आहोत, पण सबस्क्रिप्शनच होत नाही आहे. मला अजून असे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायला मला सबस्क्रायबर्सची गरज आहे. Like I need to have more followers. मला आवडतं थोडंसं अटेन्शन, मस्ती करते. प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या प्रियजनांबरोबर शेअर करा, त्यांना पण घेऊ दे लाभ आमच्या ह्या ॲडव्हेंचरस टूर्सचा, आमच्या डिलिशियस फूड जर्नीजचा. I meet you in the next video. Till then, good night, stay safe, stay happy. आणि या अशा ॲडव्हेंचर्सवर खूप मजा येते. So good night, bye.